मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्व आपल्या शेवगा मित्रांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण फवारणी करतोय. आज आपण फवारणी मित्रांनो जर्मिनेटरची करतोय. हे बघू शकता तुम्ही औषधं. जर्मिनेटर आहे, थायवर आहे, क्रॉप शाईन आहे आणि मधमाशा येण्यासाठी प्रॉक्टाईड पी पावडर आहे. डॉक्टर बाविस्करांची आपण सर्व औषधं वापरतोय. आधी पण वापरले होते आपण मित्रांनो, पण त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला नव्हता. आता त्या दिवशी सरांनी आपल्याला, आमले सरांनी औषधं पण काही मिळत नव्हते आपल्याला, तर त्यांनी उपलब्ध करून दिले ना. आज आपण फवारणी करतो. हे बघ, ही पावडर आपण याच्यात आहे ना एक 7-8 घंटे भिजत घातली. भिजत घातल्यानंतर आपण ती परत वस्त्रगाळ करून घेतलेली आहे. आता आपल्याला ते टाकीत टाकायचं आहे. तर आपल्याला आता टाकीत टाकताना काय करायचं आहे, आपल्याला अर्धा किलो पावडर 200 लिटर पाण्याला वापरायची. तर आपण ते पाणी पूर्ण पावडर याच्यात टाकून 1 किलो अर्ध पाणी करून घेतलेलं आहे आणि अर्ध डब्यात शिल्लक ठेवलेलं पुढल्या टाकीसाठी. तर आता आपल्याला हे जे पाणी आपण वस्त्रगाळ केलं ते त्याच्यात टाकायचं मधमाशी येण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण जर्मिनेटर घेणार 1 लिटर 200 लिटर पाण्याला, थायवर घेणार आपण 1 लिटर आणि क्रॉप शाईन घेणार आपण 1 लिटर आणि पावडर आपण घेतोय अर्धा kg. आणि त्याच्यामध्ये आपल्या बागेत असं मला नंतर असं जाणवलं, हे बघा मित्रांनो, आपण ते पॅड लावलेलेच होते आधी, याच्यावर भरपूर अशी किडकं आहे, मावा वगैरे आणि थ्रिप्स पण वाटले. तर आता फुलाच्या अवस्थेत, बाग सेटिंगच्या अवस्थेत आणि या अवस्थेत आपल्याला परत मधमाशी पण राहिली पाहिजे. याच्याकरता आपण मधमाशीला पण स्प्रे घेतोय प्रॉक्टेड पावडरचा. पण आपले आता समजा हे फुलं आहे, याचा फायदा काय होणार, आपल्याला फुलगळ होणार नाही, फुलांची सेटिंग लवकर होणार आहे. तर मित्रांनो हे बघा, ती आपली फुलं आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेले. आता आपण एक अजून अर्धा तासान स्प्रे करणार आहे, कारण अजून मधमाशी पण शेतामध्ये आहे. तर मधमाशीला पण आपल्या इजा नाही झाली पाहिजे, याच्याकरता आपण पूर्ण काळजी घेतोय. कारण आपल्याला आता या औषधाचा फायदा काय होणार आहे, फुलगळ थांबणार आहे, आपली सेटिंगला मदत करणार आहे आणि आता झाडांना अशी नवीन डीर फुटणार आहे. आपण एक जर्मिनेटरचा आधी स्प्रे केला होता, बाकीचे आपल्याला औषधं मिळाले नव्हते, क्रॉप शाईन आणि थायवर मिळालं नव्हतं, तर ते सरांनी उपलब्ध करून दिल्यामुळे आपल्याला आता त्याची पण फवारणी घ्यायची. तर याचा फायदा आपल्याला काय होणार, आपल्या झाडांची फुलगळ होणार नाही, सेटिंग लवकरात लवकर होईल आणि जी शेंगाची क्वालिटी ही एकदम हिरवीगार राहणार. ज्या शेंगा आपल्या लाल होत होत्या त्या पण होणार नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आणि आपण त्याच्यामध्ये अजून डेलिकेट घेतोय. हे बघा, ते पण मी तुम्हाला दाखवतोय. डेलिकेट आपण 200 लिटर पाण्याला फक्त 50 मिली घेतोय, 50 ते 60 मिली त्याचं प्रमाण घेऊ शकता आपण. आपण डेलिकेट पण आणलेलं आहे. डेलिकेटनं काय होईल, आपली जी मधमाशी वगैरे ती पण जाणार नाही, कारण आपल्याला मधमाशी मेन आहे आणि मधमाशी येण्याकरता आपण हे सर्व औषधं मारतोय. तर अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आहे. आता पुढल्या 5 मिनिटात मी हे काम चालू करणार आहे. तुम्हाला एक ट्रायल वेसो दाखवतो मी. आणि आपण STPद्वारे आता करतो. ट्रॅक्टर पण आणलेलं आहे, ते ट्रॅक्टरला आपण फिट केलेला आहे पंप, 200 लिटर आपला ड्रम भरलेला आहे इथं. आणि आता आपण पुढला स्प्रे चालू करतोय. आणि त्याच्यामध्ये आपण रोको पावडर पण घेतोय मित्रांनो, एक 250 ग्रॅम बुलटन नावाने येतो रोकोचा घटक याच्यात.
आपण ते पण वापरणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आता क्रॉप शायनर घेतलं पहिल्यांदा 1 लिटर ओतलं, आपण 1 लिटरचा ड्रम कापूनच घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला मापाला अडचण येणार नाही. आता आपण जर्मिनेटर घेतो मित्रांनो, फक्त पहिल्यांदा थोडा डबा हलवून घ्यायचा आपल्याला. जर्मिनेटर मित्रांनो जास्त हलवून घ्यावा लागणार आहे, कारण कसं आहे त्याच्यामध्ये खाली घट्टपणा असतो त्याला. तर मित्रांनो आपण आता आधी क्रॉप शायनर घेतला, आता जर्मिनेटर घेतो 1 लिटर. जर्मिनेटर थोडा हलवून घ्यावा लागणार आहे, कारण त्याला थोडा घट्टपणा आहे. आता आपण घेतोय मित्रांनो थायवर, हे पण थोडं खाली घट्ट बसलेलं आहे, कारण पॅकिंग मोठी आहे, पूर्ण हलवून घ्यायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या शेंगांची शायनिंग, मालाची क्वालिटी पण वाढली पाहिजे. आणि आता आपण पावडरीचा जे वस्त्र गाळ करून घेतलेलं पाणी आहे ते आपण टाकतोय आता. याचा एकदम असा गोड वास सुटलेला आहे. ही मधमाशी आकर्षित करणारी पावडर आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण आता डेलिकेट घेणार आहे 50 मिली, म्हणजे जेणेकरून जे थ्रिप्स आहे त्याच्यावर तो अटॅक जो होणार आहे आणि आळी पण आपली मरणार नाही. तर मित्रांनो आपण रोको पावडर याच्यात घेऊ शकतो, 250 ग्रॅम रोको पावडर घ्यायची तुम्हाला. तर आपल्याला रोकोचाच घटक असलेले आपण बुलटोन नावाने जे येतं आहे ते वापरलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला आता स्प्रे घ्यायचा आहे. तर आपण आपल्याकडे ब्लोअर नसल्यामुळे आपण हातानंच फवारणी करतो STPच्याद्वारे. आता गल्लीत कसा स्प्रे घ्यायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, कारण बऱ्याच मित्रांचं जे म्हणणं झालं होतं ते पूर्ण गल्ली असे मारतात, आपल्याला पूर्ण गल्ली नाही मारता एकाकडे एक गल्ली मारायची. तर मित्रांनो आता आपण फवारणीला सुरुवात करतोय. तर आता आपली बांधाच्या काढायला पहिली गल्ली, आपण ही फवारणीत जाणार म्हणजे औषध तुमचं तिकडं पण जात आहे, येताना आपली हीच गल्ली रिटर्न येणार, आपण जाताना एक नेणार आणि येताना ह्याच गल्लीतून रिटर्न येणार आहे. इकडे दाखवत आहे, ही गल्ली आपण मारायची नाही आपल्याला, कारण या गल्लीला मारताना या औषध पाणी या पण झाडांना येणार आहे. ही गल्ली सोडून आपल्याला ह्या गल्लीत घ्यायचं आहे, म्हणजे दुसरी गल्ली सोडून तिसऱ्या गल्लीत यायचं आणि मग हे झाडं इकडे उलटं मारायचं. तरी असं व्यवस्थित स्प्रे बसतो, काही अडचण नाही आहे. बऱ्याच मित्र काय करतात, पहिल्या गल्लीत जातात, दुसरीचं जातात आणि तिसरीचं जातात, औषधाचा खर्च डबल होतोय. अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची मित्रांनो. आता मी फक्त एक तुम्हाला फवारणी दाखवतो आणि माझं काम चालू करतो.
तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहे. पूर्ण झाडं अशी वल्ले होऊन जातील. संध्याकाळच्याच टायमाला फवारणी करायची आहे. आपण अजून थोड्या वेळाने चालू करणार आहे, पण अंधार पडल म्हणून आपण पूर्ण झाडं हे बघा वल्ले होते. आता दुसऱ्या गल्लीला मारतो मी आधी, तरी तिकडची तिसरी गल्ली वल्ली होती. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं आहे. लवकरच तुम्हाला पुढला नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी. काही वाटलं तर कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो, कारण शेतीला आपल्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. स्वतः आपल्याला पॅन्टवर केल्याशिवाय काहीच मिळणार नाही. रामकृष्ण हरी.